yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या सरदार वल्लभभाई पटेल इंग्लिश मीडियम स्कूलचा बॉक्सर भूषण भालेराव याने जिल्हास्तरीय स्पर्धा जिंकली आहे. त्याने मिळवलेल्या यशाबद्दल yawal शहरातून त्याचं कौतुक होत आहे. yawal शहरातील विस्तारित भागात सरदार वल्लभभाई पटेल इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या स्कूलचा विद्यार्थी भूषण रवींद्र भालेराव याने जिल्हास्तरीय बॉक्सिंग स्पर्धा जिंकली आहे. जळगाव येथे छत्रपती शाहू महाराज बॉक्सिंग अकॅडमी, निंबस क्लब कंडारी या ठिकाणी या स्पर्धा पार पडल्या होत्या. या स्पर्धेत त्याने उत्कृष्ट अशी कामगिरी करीत अंतिम फेरी गाठली आणि तेथे अंतिम लढत जिंकून प्रथम क्रमांक पटकावला. तेव्हा या विद्यार्थ्याच्या यशाबद्दल सरदार वल्लभभाई पटेल इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर प्रदीप महेश्वरी, मुख्याध्यापिका शीला तायडे, क्रीडा शिक्षक सय्यद इफ्तिकाज यांनी अभिनंदन केले आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.
बोला ना.
This is bout number 25, winner in a blue corner, unanimous 5-0.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.